मनसर नगरपंचायतच्या प्रथम निवडणुकीच्या निमित्तानं आज मी चा चा या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही आमच्या गावचं ग्रामदैवत श्री भैरनाथ महाराजांच्या दर्शनाच्या निमित्तानं सर्व उमेदवार या ठिकाणी आले आणि या उमेदवारांच्या उपस्थितीमध्ये गावातील काही प्रमुख ज्येष्ठ मान्यवर पदाधिकारी यांच्या उपस्थितीत श्री भैरवनाथाची तळी भरली बेलभंडारकेतला नारळ वाढवून या ठिकाणी आजपासून महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ अधिकृतरित्या आम्ही या ठिकाणी सुरू करत आहोत वास्तविक पाहता नगरपंचायतची निवडणूक सुरू झाली जाहीर झाली त्यानंतर उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात झाली आणि हे उमेदवारी अर्ज भरल्यानंतर त्यातल्या ज्या काय प्रक्रिया असतात त्या सर्व प्रक्रिया पार पडल्या अगदी छाननीपर्यंत सगळी व्यवस्था झाली आणि आज माघारीचा अखेरचा दिवस होता शेवटचा दिवस होता आज माघारीच्या दिवशी जे काय उमेदवार या ठिकाणी कोण अपक्ष होते कोण इतर याचे होते त्यांनी आपापल्या माघार घेतलेले आहेत आणि आज खऱ्या अर्थानं मंचर नगरपंचायतच्या निवडणुकीचं चित्र आपल्यासमोर स्पष्ट झालेलं आहे आम्ही या ठिकाणी मनसरच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं मनसरमध्ये बोकाळलेला भ्रष्टाचार दूर करण्यासाठी आणि मन्सरला एक स्वाभिमानी नेतृत्व देण्याच्या दृष्टीनं हे सगळे नवीन तरुण चेहरे उच्च शिक्षित पदवीधर उमेदवार या ठिकाणी मनसरकरांना देण्याचं काम केलेलं आहे आपणासमोर आज मन्सर शहरातील आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे आठ उमेदवार आणि नगराध्यक्षपदाचे एक उमेदवार त्याचबरोबरीनं आमचे सहकारी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चार उमेदवार असे बारा उमेदवार आहेत आणि त्याचबरोबर आमचा अजून एक मित्र पक्ष जरी आज आमच्यासोबत या ठिकाणी नसले तरी देखील आम्ही आघाडी धर्म पाळून त्या ठिकाणी त्या मित्र पक्षासाठी दोन जागा आम्ही सोडलेल्या आहेत त्यांचे बाकीच्या ठिकाणी उमेदवारी अर्ज राहिले असले तरी त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत त्यांच्याने आमचे होईल परंतु महाविकास आघाडी म्हणूनच मंचरकरांना आम्ही मतं मागण्यासाठी सामोरे जाणार आहोत विशेषतः आज खऱ्या अर्थानं सत्ताधारी पक्षातील मंडळी मग यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असेल शिंदेंची शिवसेना असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल यांचं खरं स्वरूप आपल्यासमोर आलेलं आहे आपण पाहिलं की भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट म्हणजे वळसे पाटलांची राष्ट्रवादी काँग्रेस हे निवडणुकीमध्ये एकमेकाचं सहकार्य घेऊन जागावाटप करून त्या ठिकाणी लढतायत परंतु शिंदेंची शिवसेना मात्र वेगळ्या बाजूला आम्ही मनसरकरांच्यासाठी एक वेगळी भावना घेऊन आलो ह्या दृष्टिकोन आत्तापर्यंत त्यांची जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न केला पण आज खऱ्या अर्थानं त्यांचं खरं स्वरूप खरा चेहरा जनतेसमोर आलेला आहे वास्तविक पाहता हे सत्तेमध्ये राज्यात एकत्र आहेत यांनी या ठिकाणी एक छुपी युती केली ती केवळ आम्हा विरोधकांना फसवण्यासाठी आणि जी काय शिवसेनेच्या हिशाची विरोधी पक्षातली मतं आहेत त्या मतामध्ये विभाजन व्हावं या दृष्टीनं शिंदेंच्या शिवसेनेला या सत्ताधाऱ्यांनी सेपरेट लढायला लावलं पण अखेर शेवटच्या प्रसंगी यांचा खरा चेहरा मनसरकरांच्या समोर आलेला आहे कारण घड्याळासाठी धनुष्यबानानं एका प्रभागामध्ये माघार घेतली आणि त्या प्रभा प्रभागामध्ये वळसे पाटलांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं एक उमेदवार बिनविरोध निवडून देण्याचं काम हे शिंदेंच्या शिवसेने केलेलं आहे म्हणजे त्यांचा खरा चेहरा शिंदेंची शिवसेना ही खऱ्या अर्थानं दिलीप वळसे पाटलांची बी टीम म्हणून काम करते केवळ शिवसेनेच्या मतामध्ये फाटाफूट झाली पाहिजे मनसर शहर हे शिवसेनेला मानणार आहे साहेबांना मानणार आहे मग मा अशा पद्धतीनं जर मनसरकर साहेबांच्या आणि उद्धव ठाकरेंच्या मागे उभे राहिले तर वळसे पाटलांना कल्पना आहे की या गावामध्ये आपला एकही उमेदवार निवडून येणार नाही म्हणून त्यांनी वेगळी खेळी केलेली आहे तुमच्या माध्यमातून मी सगळ्या तमाम मंचरकरांना आज आव्हान करणार आहे की यांच्या या खोट्या युतीला छुप्या युतीला बळी पडू नका तुमचं धनुष्यबाणाला जाणारं मत हे वळसे पाटलांच्या घड्याला जाणार हे लक्षात ठेवा म्हणून ज्या ज्या ठिकाणी आमचे मग तुतारीचे उमेदवार असतील मशालीचे उमेदवार असतील आपण तुतारी मशाल या चिन्हावरती आपलं बटन दाबायचं आहे आणि खऱ्या अर्थानं मंचरचा स्वाभिमान जागवायचा आहे तुम्हाला कल्पना नाही आहे आज मनसरम शहरामध्ये जर तुम्ही पाहिलं भारतीय जनता पक्षाचे जे काही उमेदवार निवडलेले आहेत ते उमेदवार निवडण्यासाठी भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे मनसरला आले हवेलीचे प्रदीप कंद या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आले उमेदवार मनसरचे आहेत मनसरचे नागरिक आहेत या मनसरच्या नागरिकांना रात्र रात्र उमेदवारीसाठी यांनी दरवाज्यामध्ये उभं केलं बांधवांनो ही बाहेरची माणसं येतात आणि मनसरचे उमेदवार ठरवतात शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार ठरवण्याचं काम जुन्नरच्या आमदारांनी मनसरमध्ये यायचं आणि आपल्या गावच्या उमेदवारांना आपल्या गावच्या नागरिकांना रात्र रात्र त्यांच्या दरवाज्यामध्ये तात्काळ ठेवायचं आणि त्यांच्या उमेदवारा ह्या शरद सोनवणेनी जाहीर करायच्या तेही जुन्नरचे आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा आपण नाम उल्लेख करतो या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते कोण आहेत एक लांडवाडीचे शिवाजी आढळराव पाटील आहेत आणि दुसरे निरगुडसरचे दिलीप वळसे पाटील आहेत या लांडेवाडीच्या आणि निरगुडसरच्या नेत्यांनी घड्याळाचे उमेदवार ठरवले ज्यांनी चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष एकनिष्ठ पक्षाशी काम केलं त्यांना रात्रभर पहाटेपर्यंत दारात ताटकळत ठेवलं आणि शेवटच्या शेकंदामध्ये त्यांची उमेदवारी नाकारली गेली हा मंचरकरांवर झालेला अन्याय मनसरकरांचा स्वाभिमान दुखवला गेलेला आहे याच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष पवारसाहेबांचे आमचे बाळासाहेब बांध केले आहेत मी स्वतः उद्धव ठाकरे शिवसेनेचा जिल्ह्याचा संघटक आहे आम्ही आमचे उमेदवार दोघांनी स्वतः निवडलेले आहेत आमचा कुठलाही नेता मंचरमध्ये उमेदवार निवडीसाठी आला नाही आम्ही मंचरकरांचा स्वाभिमान जपायचं काम केलेलं आहे आपल्या समोर दिसणारे सगळे उमेदवार हे मंचरच्या सर्वसामान्य कुटुंबातील आहेत तळागाळातील आहेत आणि मंचरची अस्मिता आणि स्वाभिमान जपणारी मंडळी आम्ही तुम्हाला दिलेली आहेत मग तुम्ही विचार करायचा आहे की लाचारी म्हणून बाहेर आलेल्या माणसांना मंचरचं नेतृत्व द्यायचंय बाहेरच्या माणसांकडे मंचर झुकवायचंय की गावामध्ये स्वाभिमानानं लोकनेते किसनरावजी भानखेले यांचा खऱ्या अर्थानं विचारांचा वारसा घेऊन निघालेली आम्ही सगळी राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांची मंडळी आणि उद्धव ठाकरेंची मंडळी मनसरकरांचा स्वाभिमान जपण्यासाठी पुढे निघालेला आहोत आमचं तुम्हाला नम्रपणाने आव्हान आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये मंचरचा स्वाभिमान कुणाच्याही दारात घाण टाकू नका आज खऱ्या अर्थानं हीच वेळ आहे स्वाभिमान जपण्याची या मंडळींच्या उमेदवारांच्या लिस्टवरून आपण नजर फिरवा यांचे बरेचसे उमेदवार ठेकेदार आहेत आता आजपास खऱ्या अर्थानं प्रचाराला सुरुवात झालेली आहे जे काही खरे चेहरे आहेत तुमच्या समोर मी स्वतः बाळासाहेब बांध केले आहेत आणि आमच्या या सगळ्या उमेदवारांमध्ये आमच्या पेनॉलचा खरा चेहरा आमचे मनसरचे माजी शहर प्रमुख उपतालुका प्रमुख आणि एक ज्येष्ठ शिवसैनिक वसंतराव बाणखेले या ठिकाणी खऱ्या अर्थानं समाजासाठी संघर्ष करणारं नेतृत्व समाजासाठी रस्त्या उतरणारं नेतृत्व आणि स्पष्ट भूमिका घेऊन चालणारं नेतृत्व या सगळ्या पेनॉलसाठी आम्ही एक चांगला चेहरा देण्याचं काम केलेलं आहे सगळे आमचे उमेदवार तुम्ही जर पाहिलं सगळ्यांच्या तुम्ही सेपरेट मुलाखती घ्या आणि माझं तर तुम्हाला सगळ्या पत्रकारांना जाहीर आव्हान आहे खऱ्या अर्थानं जर तुम्हाला निवड करायची असेल तर त्यांचे सोळा सतरा उमेदवार आणा आमचे चौदा बारा उमेदवार घ्या सगळ्यांच्या मुलाखती घ्या कोण उमेदवार या मंचरच्या विकासासाठी स्वतःच्या बुद्धीनं काम करणार आहे आणि कोण आपल्या बायकांच्या नथीतनं तीर मानून नगराध्यक्षपदाच्या खुर्चीवरती डोळे ठेवून कोण या ठिकाणी बसलेले आहेत याची स्पष्टपणानं भूमिका त्या माध्यमातून तुमच्या नजरे असेल तेव्हा कृपया माझं तुम्हाला नम्रपणे आव्हान आहे की आम्ही सगळे सामान्य कुटुंबातील आहोत आज ही लढाई आहे ही धनशक्ती विरोधी जनशक्तीची आहे एका बाजूला सत्तेतील मंडळी आहेत आणि दुसऱ्या बाजूला आम्ही रस्त्यावर उतरून संघर्ष करणारी मंडळे आहोत तुम्ही विचार करायचा आहे की पैशाच्या पाठीमागे जायचं आहे की खऱ्या अर्थानं सामान्य गोरगरीब जनतेच्या पाठीमागं जी माणसं गावचा स्वाभिमान गावचा अस्मिता आणि गावचा विकास करण्यासाठी खऱ्या अर्थानं मैदानात उतरलेली आहेत त्यांच्या पाठीमागे जायचं आहे एवढंच तुर्तास सांगतो आणि दोन तारखेला आपलं मतदान आहे सकाळी साडेसात वाजता मतदान सुरू होईल वेगवेगळी मतदान केंद्रं आहेत वेगवेगळे आमिष तुम्हाला दाखवले जातील भूलथाफा मारल्या जातील त्यांना कुठेही बळी न पडता आम्ही जो वसा घेतलेला आहे स्वाभिमानाचा ताट मानेनं स्वाभिमानानं जगायला शिका साडेसात वाजता मतदान सुरू होईल काही ठिकाणी आपले दोन मशीन ही प्रचारा दोन दोन हे प्रचाराची यंत्रणा सगळ्यात महत्वाची आहे अजून सामान्य जनतेला माहीत नाही की आपल्याला दोन मतं देण्याचा अधिकार आहे मतदानाच्या दिवशी तुम्हाला दोन मतं द्यायची एक मतदान तुमच्या प्रभागातल्या नगरसेवकाच्या उमेदवाराला आहे आणि दुसरं मतदान हे मनसर शहराच्या नगराध्यक्षपदासाठी उभे असणाऱ्या उमेदवाराला आहे दोन मशीन असणार आहेत दोन्ही मशीनवरती आपली चिन्ह पाहिजेत चार ठिकाणी आपली तुतारी असणार आहे आठ ठिकाणी आपलं मशालचं चित्र असणार आहे दोन्ही चित्र आपण प्रामाणिकपणावर बारकाईनं पहा नगराध्यक्षपदासाठी आपला एकच उमेदवार आहे त्यांची निशाणी आहे मशाल आणि नगरसेवकासाठी जे आपले बारा उमेदवार आहेत त्यापैकी आठ उमेदवारांची निशाणीसुद्धा मशालच आहे आणि चार उमेदवारांची निशाणी तुतारी आहे तेव्हा आपण सर्वांनी तुतारी आणि मशाल हे दोन्ही चिन्ह लक्षात ठेवायच्यात आणि मनसरच्या इतिहासामध्ये क्रांती घडून दाखवायचे आणि सामान्य कुटुंबातील या सर्वसामान्य माणसांच्या हातामध्ये मंतरच्या सगळ्या राजकीय सामाजिक आणि जडणघडणीची सूत्र आपण द्यायचेत पुन्हा एकदा आपण सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र तुमचा फ्लॅट घर बंगला व्यापारी गाडे दुकान जागा शेत जमीन प्लॉट विकायचे आहेत का विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज आमची वैशिष्ट्ये जलद व्यवहार तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न